आज या ठिकाणी अतिग्रेचे लोकनियुक्त सरपंच माननीय सुशांतजी वडसाहेब यांचे सर्व ग्रामपंचायत सहकारी सदस्य यांच्या प्रयत्नानं गेले 12 वर्षे बंद असणारी या ठिकाणची जलस्वराज ही पाण्याची पाणीपुरवठा आपली पाईपलाईन अथक परिश्रमानंतर तब्बल 2 ते 2.5 महिन्यानंतर जवळजवळ 40 ते 50 लिकेजेस, जवळजवळ 2 ते 3 2,500 स्क्वेअर फूट लाईन लोकांनी कुठं खणी काढ, कुठं शेताचे डेव्हलपमेंट कर यासाठी उकळलेली होती. ती नवीन पूर्ण करून आज बरोबर शनिवारी या ठिकाणी मारुतरायाच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी सायंकाळी बरोबर 7 वाजता पाणी या ठिकाणी गावामध्ये पडलेलं आहे आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना या ठिकाणी यश आलेलं आहे. खास करून आम्हाला ते रुकडीचे महावीर राणा भोकरे यांनी तसेच अतिग्रेचे माजी सरपंच माननीय संजय चौगले यांचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभलं. तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य अहोरात्र या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी झटत होते. त्यांच्या सर्व प्रयत्नांना या ठिकाणी यश आलेलं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांना आता या येथून पुढं सरपंचाच्या मते रोज पाणी पुरवठा जरी केला तर काही कमी पडणार नाही असं आश्वासन या ठिकाणी सरपंचांनी दिलेलं आहे. सर्व त्यांच्या ग्रामपंचायत सदस्यांनी दिलेलं आहे. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.